पुणे जिल्हा नगरपंचायत निकाल दोन हजार पंचवीस, अजित पवार गटाची दहा जागांवर मोठी आघाडी. पुणे जिल्ह्यातील सतरा नगरपंचायतींच्या नुकत्याच जाहीर झालेल्या दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने कमाल केली आहे. सतरापैकी दहा जागांवर राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष निवडून आले असून शिवसेना शिंदे गटला चार आणि भाजपला तीन जागा मिळाल्या आहेत. बारामतीपासून भोरपर्यंत राष्ट्रवादीने आपली मजबूत पकड कायम ठेवली आहे. पुणे जिल्ह्यातील सतरा नगराध्यक्षांची यादी. जुन्नर, सुजाता काजळे, शिवसेना शिंदे गट. मंचर, राजश्री गांजळे, शिवसेना शिंदे गट. राजगुरुनगर, मंगेश गुंडाळ, शिवसेना शिंदे गट. चाकण, मनीषा गोरे, शिवसेना शिंदे गट. शिरूर, ऐश्वर्या पाचरणे, राष्ट्रवादी अजित पवार गट. बारामती, सचिन सातव, राष्ट्रवादी अजित पवार गट. लोणावळा, राजेंद्र सोनवणे, राष्ट्रवादी अजित पवार गट. दौंड, दुर्गादेवी जगदाळे, राष्ट्रवादी अजित पवार गट. तळेगाव दाभाडे, संतोष दाभाडे, भाजप. आळंदी, प्रशांत कुऱ्हाडे, भाजप. इंदापूर, भरत शहा, राष्ट्रवादी अजित पवार गट. वडगाव, अबोली ढोरे, राष्ट्रवादी अजित पवार गट. फुरसुंगी, संतोष सरोदे, राष्ट्रवादी अजित पवार गट. माळेगाव, सुजय सातपुते, राष्ट्रवादी अजित पवार गट. सासवड, आनंदी जगताप, भाजप. जेजुरी, जयदीप बारभाई, राष्ट्रवादी अजित पवार गट. भोर, रामचंद्र आवारे, राष्ट्रवादी अजित पवार गट.